खुलजा सिम सिम. गोष्टींच्या खजिन्यामधून निघालेल्या आजच्या गोष्टीचं नाव आहे लालची उंदीर मामा. चला गोष्ट सुरू करूया. एकदा उंदराला एक मोठा बन पाव सापडला. मी हा घरी घेऊन जाणार, तो म्हणाला. त्याने पावाला मागून ढकलला. पाव हलला नाही. त्याने पुढून खेचला, पण पाव नाही हलला. उजवीकडून ढकलला, पण पाव नाही हलला. पावाच्या मागून धावत येऊन डावीकडून धक्का दिला, पण पाव नाही हलला. हा, पावाला दोरी बांधतो आणि खेचत खेचत घरी घेऊन जातो. उंदीर धावत जाऊन घरातून दोरी घेऊन आला, पण ती तोकडी पडली. मग तो गेला आणि मोठी रशी घेऊन आला. त्याने पावाला रशी बांधली आणि खेचली, पण पाव हलला नाही. मग उंदीर शांत बसला आणि थोडासा पाव कुरतडला. वाह, काय मस्त आहे. आणखी थोडा खाल्ला, आणखी थोडा, अजून थोडा, आणि पाव छोटा होत गेला. आता उंदराने पावाला थोडा धक्का दिला. त्याबरोबर पाव गडगडत घरात गेला. उंदीर एकदम खुश झाला. सगळा पाव त्याच्या घरात सही सलामत होता. पण उंदराने इतके काही खाल्ले होते की त्याचे पोट प्रचंड फुगले. उंदराला हलता येईना की डुलता येईना. स्वतः त्याने धक्का दिला, पण त्याचे शरीरच हलेना. उंदीर घरात घुसू शकला नाही. घराच्या बाहेर उंदीर पोट धरून बसला. मी एकट्याने एवढा पाव न खाता दुसऱ्या कोणाबरोबर तरी वाटून खायला हवा होता.